रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शहीद जवान अमर रहेच्या घोषणा देत शोकाकुल वातावरणात शेकडो नागरिकांनी साश्रू नयनांनी दिला अखेरचा निरोप. शहादा तालुक्यातील पूर्व भागातील घोडलेपाडा चांदसैली येथील रहिवासी व भारतीय सैन्य दलातील सी आर पी एफचे वीर मरण प्राप्त झालेल्या शहीद जवान मेजर मेजर रमेश वसावे यांच्यावर शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात त्यांच्या मूळ गावी घोडलेपाडा येथील एका मैदानावर अंत्यसंस्कार करण्यात आले. लहान मुलगा नैतिक याने पार्थिवाला मुखाग्नी दिला. या प्रसंगी शेकडो नागरिकांनी साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. यावेळी कुटुंबियाचे अश्रू अनावर झाले होते. या प्रसंगी लष्करी जवानांच्या पथकाने हवेत बंदुकीच्या तीन फैरी झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानाला अखेरची मानवंदना दिली. राजस्थान अजमेर या ठिकाणी कार्यरत असताना मेजर रमेश वसावे यांनी झारखंड येथे बदली झाल्याने अजमेरहून गावाकडे निघाले असताना सोमवारी दिनांक दहा जून रोजी अपघात झाला. त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या घटनेचे वृत्त कळताच गावावर व परिसरातील लोकांवर शोककळा पसरली. गाव परिसर या घटनेने सुन्न झालाय. यावेळी नंदुरबार येथील सैनिक बोर्डचे अधिकारी रामदास पाटील, कल्याण संघटक हरसू बहादुर्गे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, प्रांत अधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, असलोद पोलीस दूरक्षेत्राचे हवालदार अशोक कोळी, जितेंद्र इशी, माजी सैनिक तालुका अध्यक्ष संतोष ठाकरे, माजी सैनिक दीपक पवार, माजी सैनिक पांडुरंग पवार, प्रकाश पवार, पोलीस पाटील दशरथ पावरा, तोताराम अहिरे, मेजर भवरसिंग अजमेर, मेजर सुमित बिले, मेजर एम के बना, major Mukul Kumar, G D inspector Kelji Anil Dattaram, S S Suryavanshi, Baswarat Asaudi, Ravi Gaddi, Umesh Lakde, Sawant, D S Rana, Pratapsingh, Hitesh Pawar, Maheshwari Harish, विविध पदाधिकारी, अधिकारी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सासरू नयनांनी अखेरचा निरोप. शहीद मेजर रमेश वसावे यांचे पार्थिव अजमेर राजस्थानहून मध्य प्रदेश मार्गे सेंधवा पानसेमल खेतियाकडून शहादा पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. कार्यालयीन सोपस्कार पार पडल्यानंतर विशेष वाहनातून घोडलेपाडा इथे पार्थिव आणण्यात आले. शासकीय इतमामात शहीद जवानाला मानवंदना देण्यात आली. यावेळी कुटुंबियांचा आक्रोश पाहून अनेकांना आपले अश्रू अनावर झाले. आईच्या डोळ्यादेखत पतीच्या अपघातात मृत्यू, त्यानंतर ज्याच्यावर घराची दोन भावंडांसह एक अविवाहित बहिणीची जबाबदारी होती, त्याचा देखील आज मृत्यू झाल्याने आईच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले. मी देखील सैन्य दलात जाणार, दोन्ही मुलांनी व्यक्त केली इच्छा. मेजर रमेश वसावे यांची दोन मुले आहेत. तन्मय रमेश वसावे इयत्ता आठवी व नैतिक रमेश वसावे इयत्ता सहावी. याने वडिलांना मानवंदना देत असताना सांगितले की माझे वडील देशसेवेत होते, ते आज शहीद झाले. मलाही पुढे सैन्य दलात जाऊन देशाची सेवा करायची आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.